सोलापूर लोकसभा निवडणूक प्रचार दौऱ्यात उत्तर सोलापूर येथील अल्ली महाराज हॉल व केकडे नगर येथील विडी कामगारांच्या भेटी घेतल्या. या भेटीदरम्यान दोन्ही ठिकाणी नागरिकांनी अत्यंत उत्साहाने स्वागत केले. या दरम्यान फिर एक बार मोदी सरकार, यंदा खासदार तुम्हीच होणार अशा घोषणा देत लोकसभा विजयासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी मंत्री व सोलापूर उत्तरचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख यांनी मोदी सरकारची कामगिरी, गरीब कल्याणाच्या योजनांमुळे सामान्यांचे सुखकर होत असलेले जीवन, देशात सुरू असलेली विकास कामे यासह विविध बाबींची माहिती दिली. सोलापूर मतदारसंघाच्या विकासासाठी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा महायुतीच्या शिलेदाराला मोठ्या संख्येने निवडून द्या असे आवाहन केले. आगामी लोकसभा निवडणूक देशाच्या भविष्यासाठी महत्त्वाची आहे. त्यासाठी समाजाच्या प्रत्येक घटकाने वास्तवाचे भान ठेवून आपले योगदान द्यावे आणि पंतप्रधान मोदीजींना पंतप्रधान करताना सोलापूर लोकसभेचे एक मत मोदीजींच्या पारड्यात पडावे यासाठी एकजुटीने लढण्याचे आवाहन यावेळी संबोधित करताना केले. याप्रसंगी मोठ्या संख्येने विडी कामगार, माता भगिनी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.